हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर मी आज तुम्हाला सांगणार आहे कथा सप्तश्रुंगी मातेची. तर तुम्ही नक्की ऐका, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तर नंदूर गावातील एक महिला सप्तश्रुंगी मातेची खूप मोठी भक्त होती. मनापासून नित्य नियमाने ती देवीची भक्ती करत असे. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत कुठलेही काम करताना ती देवीची नामस्मरण करत असे. त्या महिलेच्या लग्नाला चार पाच वर्ष उलटून गेली होती. चार पाच वर्ष होऊनही घरामध्ये पाळणा हलला नव्हता. त्यामुळे ती जरा संसारामध्ये दुःखी होती. पण सप्तशृंगी मातेवर तिचा पूर्ण विश्वास होता, म्हणूनच ती रोज न चुकता मातेच्या दर्शनाला जात असे. एकदा ती अशीच मातेच्या दर्शनाला गेली आणि तिच्या पायावर नतमस्तक झाले आणि ती मातेला म्हणाली, हे माते, तू सर्वांच्या नवसाला पावते, सर्वांच्या मनोकामना तू पूर्ण करते, पण माझ्या हाकेला तू कधी उभी राहणार? मला बाळ नाही, त्यामुळे मी संसारात दुःखी आहे. माझे दुःख तू कधी आरजमान करणार? तुला नवस करते की जेव्हा मला बाळ होईल त्यावेळेला मी बैलगाडी घेऊन बाळाला तुझ्या दर्शनाला घेऊन येईल. माझ्या बाळाला तुझ्या पायाशी ठेवेल आणि अशीच कड्यावरून बैलगाडी उतरून खाली निघून जाईल. त्यावेळी गडावरून जाण्यासाठी कुठलाही रस्ता नव्हता. भाविक श्रद्धेने पायवाटेने मातेच्या दर्शनाला जात असे. अतिशय उंच आणि शीत कड्यावरून बैलगाडीवरून खाली जाणे अवघड तर होतेच, पण ते तेवढेच अशक्य होते. पण तिने मोठे श्रद्धेने विश्वासाने बाळासाठी देवीजवळ हा नवस बोलले बोल आणि तिच्या घरी निघून गेली. एका वर्षानंतर तिच्या घरी एक सुंदर तेजस्विनी गोड बाळाला जन्म घेतला. तेव्हा तिला मातेला केलेला नवसाची आठवण झाली. त्याप्रमाणे नवस पूर्ण करण्यासाठी तीन तिच्या पतीला बैलगाडी तयार करण्यासाठी सांगितले. नवे उद्यमा बाळाचे दोन खिल्लारी बैलगाडीला जुंपण्यास आले. ती तिच्या नवरा, तिचे पंधरा वीस दिवसाचे बाळ आणि घरातील एक गडी घेऊन मातेच्या दर्शनासाठी बैलगाडीचे गडावर निघाली. खिल्लारी बैल जोडलेला बैलगाडी गडावर पोहोचली. सर्वांनी मातेचे दर्शन घेतले. महिलेने बोलल्याप्रमाणे बाळाला मातेच्या चरणावर ठेवले. त्यानंतर परतीच्या प्रवासाला निघताना ती पतीला म्हणाली, मी मातेला नवस बोलला बोललेली होती की बाळासकट मी या गडावरून बैलगाडीने खाली उतरेल. तिचे हे बोलणे ऐकून पती घाबरला, संतापला आणि तो पत्नीला म्हणाला, हे बाई, तुझं डोकं तर ठिकाणावर आहे ना? या असल्या गोष्टीवर माझा अजिबात विश्वास नाही. मी माझा जीव धोक्यात घालणार नाही. तुला जे करायचे आहे ते तू कर. मी या गाडीत अजिबात बसणार नाही. पतीच्या बोलण्याने ती महिला अजिबात डगमगली नाही. तिचा मातेवर अफाट विश्वास होता.
तिची मातेवर अफाट अशी श्रद्धा होती. तिला माहीत होतं की जन्माला घालणारी ही तीच आहे आणि जीव घेणारी ही तीच आहे, मग कसली भीती? त्यामुळे ती न डगमगता बाळाला घेऊन गाडीत बसली. सोबत असणाऱ्या गड्याला ती म्हणाली, तू घाबरू नकोस, देवी माता आपल्या सोबत आहे, तिच्यावर विश्वास ठेव. त्या गड्यानेही महिलेच्या विश्वासावर विश्वास ठेवला. त्यालाही देवीवर श्रद्धा होती. महिलेने डोळे बंद केले आणि मनात सप्तशृंगी मातेचा धावा करायला सुरुवात केली. त्रिसप्तशृंगी मातेचे नामस्मरण करत करत सोबत असणाऱ्या गड्याला तिने सांगितले, हे घे देवीचे नाव आणि दे गाडी झोपून. आणि काय आश्चर्य, जेव्हा गाडीवरून ती खाली आली तेव्हा सर्वजण सुखरूप होते. गाडीला आणि बैलगाडीला काहीही झाले नाही. झालेला हा चमत्कार पाहून शीत कड्याला सतीचा कडा असे नाव देण्यात आले. आजही तिथे पुरावा म्हणून गाडी गाडीच्या चाकाचे वण दिसतात. खरंच सप्तशृंगी मातेचा महिमा आगाध आहे, अपार आहे. देवावर पूर्ण पूर्ण श्रद्धा असेल तर कुठल्याही कुठल्या रूपात तुमच्या हाकेला धावून येईल. मुळात आपला आपल्या भक्तीवर विश्वास असायला हवा. भक्तीमधील शक्ती दा दाखवण्याच्या या कथेला मनापासून तुम्ही लाईक करा, कॉमेंट्स करा आणि हो, आवडलं असेल तर नक्कीच सबस्क्राईबसुद्धा करा. तर असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या पेजला फॉलो करा. चला तर मित्रमैत्रिणी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.